जय शिवराय. माझ्या गाडीचा नंबर बघून घ्या, एम एच झिरो पाच एक्स अठरा चौऱ्याहत्तर. तर काही पिकअपवाले म्हणतायत तुम्ही कुठं दिसान तिथं बघू. तर कोणते पिकअपवाले म्हणतायत माहिती का, जे नागीण डान्स करतात ना, तुम्हाला लय मस्ती आलेली. आता त्या दिवशी तर एकाला चोपाडलेला आहे. का चोपाडला? ज्या वेळेस माझ्या घरापर्यंत, माझ्या मुलाबाळांपर्यंत कोण येणार, आम्ही त्याला सोडणार नाही. मग तो कुठलाही जागीरदार असू द्या नाही तर कोणी असू द्या. मी काय म्हणतोय बघा, आता रस्त्यातून इथं गाड्या चालल्यात, हा व्यवस्थित गाड्या चालवतायत ना, तुम्हालाही तो अधिकार आहे ना, पळव ना, तुला काय पळवायचे ना गाडी पळव. नागीण डान्स करून लोकांच्या आयुष्यासोबत खेळू नका. त्या दिवशी आमची गाडी अहमदाबाद रोडला होती, असा नागीण डान्स करीत चाललाय. तीच जर गाडी माझ्या गाडीवर पलटी झाली असती तर काय केलं असतं? मी मेलो असतो, माझा मुलगा मेला असता, तुम्ही काय केलं असतं? मग मला एकच साधा प्रश्न आहे सगळ्या पिकअपवाल्यांना, तुम्हाला नागीण डान्स करायची ना, तुमच्या घरच्यांना घ्यायचं, तुमच्या घरात आहे बघा, शेवटी मलाही आई वडील आहे, तुम्हालाही आहे. लोक म्हणले तुम्ही शिव्या दिल्या दिल्या, अरे मी मरण पाहिलं माझ्या डोळ्या पुढे, माझ्या डोळ्या पुढे मी मरण पाहिलं म्हणून मी त्याला मारलं, शिव्या दिल्या, हा तो माझा अधिकार आहे. हा मग मी काय म्हणतो, तुम्ही काय करा माहिती का, जे नागीण डान्स करता, मी प्रत्येक पिकअपवाल्याला बोलत नाही, जो नागीण डान्स पिकअपवाला करतो ना, तुम्ही काय करा माहिती का, तुमच्या घरचे, तुम्हाला घरातले तर असतात ना, मग त्यांना गाडीत बसवा. तुमची आई असेल, वडील असेल, बायको असेल किंवा छोटी मुलं असतील, त्यांना गाडीत बसवा ना आणि करा नागीण डान्स, बघू द्या काय तुमच्यात दम आहे, आम्ही बघतो, चला रोडवर. आणि परत एकदा सांगतो, पुन्हा नाशिक हायवेला यांचा धिंगाणा चाललाय. हा मी जसं काल त्याला कान फाडला ना, तसं प्रत्येकाने जर कान फाडलं ना, ह्यांचं नागीण डान्स करायचं बंद होऊन जाईल. बरं तुम्हाला टायमिंग आहे, प्रत्येक गाडीला टायमिंग असतो. आज तुम्ही एस टी म्हणजे आपण जी म्हणतो बस एस टी, तिलाही टायमिंग असतो. मग एस टी वाले असे चालतात का? हम्म प्रत्येक गाडीला टायमिंग असतो. टायमिंग म्हणून तुम्ही ना नागीण डान्स, बरं मला एक सांगा, नागीण डान्स केल्यावर गाडी लवकर पोहोचते का? पोहोचते का? कोणता पिकअप? अरे प्रत्येक ड्रायव्हरचा मी आदर करतो का, तर तो त्याचं घरदार सोडून आज राजस्थान असेल, युपी असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच गाड्या बाहेर राज्यात जातात, बरोबर. तुम्ही तुमचं घर चालवायसाठी आज एवढं कष्टाचं काम करताय, बरोबर. कुणी अशी गाडी पळवत नाही. तुम्ही बघा ना, आता रोडला बाहेर बऱ्याच गाड्या चालल्यात, करते कोण नागीण डान्स? आम्हाला इकडं तर नाही दिसला बुवा. आज अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही फिरा, कुठेही नागीण डान्स दिसत नाही. मग तुम्ही का बाबा, तुम्हाला जरा मजा वाटते का? मजा वाटते का? मारलाय, परत जर दिसला ना कोणता नागीण डान्स करताना, त्याला शंभर टक्के मारणार. माझ्या गाडीचा नंबर आहे एम एच झिरो पाच एक अठरा चौऱ्याहत्तर. हम्म याच्यावर आपण तुम्हाला काय, आणि माझा नंबरही सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क. हा बघा, का यांना घर नाही का?
गरज नाही का? का हे बावळट आहेत? प्रत्येक गाडी तुम्ही रोडला पहा, व्यवस्थित चालतात. अहो तुम्ही बघा, आम्हाला एक बरं वाटतं ना का बाबा तुमच्यामुळं आज आपल्या भारताची जीडीपी असेल चांगली चालते. नागीण डान्स करून कुठं चालते मला सांगा बरं. कोणत्या पिकअपवाल्याला, कोणत्या ड्रायव्हरला मी बोललो नव्हतो, पण मी माझ्या डोळ्यापुढे माझं मरण पाहिलं. आज माझं पोरग गाडीत होतं, जर ती गाडी नागीण डान्स करताना जर माझ्या गाडीवर पलटी झाली असती काय केलं असतं? बरं ठीक आहे, तेही सोडलं, मला व्हिडिओ टाकायची काही गरज नव्हती. त्याला थांबवलं होतं ना आपण इकडे बाळा, त्याला काय केलं आपण?
त्याला थांबवलं होतं, तो आपल्या गाडीला कट मारून गेला.
हा बघा, हा पोरगा होता गाडीत, तर गाडीला कट मारून परत निघून गेला. बरं मी त्याला विचारलं तुला मुलं बाळ आहेत का? तो रुबाबात म्हणतो माझं लग्नच नाही झालं. मग तुझं लग्न नाही झालं, बाकीच्या गोष्टी नाही, मग तुला लोकांच्या जीवाशी खेळायचा अधिकार कोणी दिला? त्या दिवशी खाली एकाने कमेंट केलेली त्या पोस्टला, दादा मी, माझी बायको, माझा मुलगा आम्ही रोडनी चाललो होतो, या यांच्या नागिन डान्स पायी माझी बायको गाडीवरून पडली. बरं तेही सोडा, आमच्या ओतूरमध्ये त्या दिवशी दोन पोरं एक्सपायर झाली, आरबीला एक जण एक्सपायर झाला. बार पाय कोण तुमचा बाप देणार काय? हा मग नागिन डान्स करायचा ना तुमच्या घरातले बसवा पिकअप मध्ये, हा आणि मस्त नागिन डान्स उद्या, हा तशी नागिन डान्स करायची. शिव्या दिल्या, माझा अधिकार आहे, मी डोळ्यापुढे माझं मरण पाहिलं, शिव्या देईन. आणि परत म्हणू नका बरं का, प्रत्येक जण काय म्हणला शिव बघतोय शिव बघतोय, बरोबर ना, शिव बघतोय. अरे ठीक आहे ना, मी शिव बघतोय, महाराजांचं नाव घेऊन मी काम करतो, मला बरं वाटतं बाबा त्या लोकांची सेवा केल्यावर. पण असं जर लोकांचं मरण जर डोळ्यापुढे पाहिजे, बरं ठीक आहे, मी म्हणतो माझ्या गाडीवर झालं म्हणून मी केलं का? लोकांच्या गाड्या चालत नाही रोडवर, त्यांना अधिकार नाही जगायचा, त्यांना अधिकार नाही आपली पोरं बाळ घेऊन कुठं फिरायला जायचा. बरं माझ्याच गाडीला नसता ठोकला, दुसऱ्याच्या गाडीला ठोकला असता, काय केलं असतं तुम्ही? काय केलं असतं? याचं एक उत्तर द्या ना. आज तुम्ही म्हणताय ना का बाबा तू ड्रायव्हरला त्याला आई येईन, त्याच्या आईला कायला शिव्या दिल्या, तुम्ही ना तुमचं ज्ञान आहे ना तुमच्या पैसे ठेवा. मग तुम्ही काय करा, जे खाली कमेंट करतात ना तुमच्या घरचे काय करा, हे जे नागिन डान्स करतात का, परत एकदा बघा एक पिकअप गेली, व्यवस्थित चाललंय ना, व्यवस्थित चाललंय. अरे बाहेरच्या राज्यांमध्ये सगळे तुम्हालाच का उत आलाय, किडा आलाय नागिन डान्स करायचा का? तर तुमच्या गांडीला मस्ती. हा परत एकदा शिव्या देणार, मारणार, आमचा अधिकार आहे, कारण का आमच्या जीवाशी खेळू नका. जर मी मेलो असतो काय केलं असतं तुम्ही? आज माझ्या घरी शहाण्णव लोक आहे, काय केलं असतं तुम्ही? हा म्हणता शिव्या देऊ नका आणि मारू नका, ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आहे, कायचा ड्रायव्हर आहे? असला ड्रायव्हर असतोय का? हा ड्रायव्हर आहे ना, आम्ही म्हणतो ना ड्रायव्हर आहे. अरे प्रत्येक अरे अरे प्रत्येक जण आहे बघा ना, तुम्ही प्रत्येक गाडी बघा रे मित्रांनो, प्रत्येक गाडी बघा, प्रत्येक जण ड्रायव्हरच आहे नाही इथं. पण गाडी चालवायची काहीतरी पद्धत असते का नाही? का नाही? तुमच्याकडे काय तुम तुम्हाला आहे ना तुम्ही फक्त नागीण डान्स करताना मला दिसाच. आता तर फक्त हाताने मारलाय, बांबूनी फटके टाकणार तुम्हाला. तुम्ही फक्त नागीण डान्स करताना दिसा आम्हाला, कारण का आमचा जीव महत्वाचा आहे, आमच्या पोरांचा जीव महत्वाचा आहे, आमच्या समाजाचा जीव महत्वाचा आहे. हा, गाडी चालवा तुम्ही, व्यव व्यवसाय करा, सगळ्या गोष्टी करा, हं? पण लोकांच्या जीवाशी खेळू नका. परत एकदा कोणाला वाईट वाटलं असेल शिव्या दिल्या तर मी सगळ्या काय म्हणतो आपण, आता लोकही असं म्हणतात ना शिव्या दिल्या शिव्या, बरं माझा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पोहोचलाय, त्यांनी कधी त्यांच्या आयुष्यात शिव्या ऐकली नव्हती आणि त्यांनी दिली नव्हती, बरोबर आहे ना? त्यांनी शिवी दिली नव्हती, त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात म्हणजे आजपर्यंत जन्माला आले असतील. आता माझे व्हिडिओ पाहणारे सगळी मोठमोठे लोक असतील किंवा छोटी मुलं असतील किंवा कुणी असेल, त्यांनी आजपर्यंत शिवी दिली नाही. अशा लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला. मी तुमची खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.